धनप्राप्तीसाठी दिवाळीचा दिवस तुमच्यासाठी खास फायदेशीर ठरू शकतो. होय, ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी ज्योतिषशास्त्रात सांगितलेले उपाय करून पाहिल्यास तुमच्या जीवनात बिघडलेली आर्थिक स्थिती सुधारू शकते. मग वाट कशाची बघताय? काय आहे ते उपाय जाणून घेऊया. हे अतिशय सोपे मार्ग आहेत. प्रत्येकाला जास्तीत जास्त आर्थिक लाभ मिळावा असे वाटत असते. तुम्ही देखील दिवाळीच्या रात्री गाईच्या तुपाचे 2 दिवे लावा. यानंतर पैसे मिळवण्याची इच्छा मागून एका निवांत शांत ठिकाणी ठेवा. असे केल्याने लवकरच धनप्राप्ती होण्याचे योग तयार होतात असे मानले जाते. याशिवाय जर तुम्ही पैसे कमवत असाल पण बचत होत नसेल तर दिवाळीच्या पूजेसोबत कमळाच्या फुलाची पूजा करा. पूजेनंतर ते फूल लाल कपड्यात बांधून पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने धनाची बचत होते आणि अचानक धनलाभ होण्याचे योगही येतात. हे तर अगदी सोपे उपाय आहेत. धनप्राप्तीसाठी दिवाळीच्या संध्याकाळी घराच्या मुख्य दारावर तेलाचा दिवा लावा आणि त्या दिव्यात 2 काळी डाळ टाका. असे केले तर तुम्हाला वर्षभर आर्थिक समस्या येणार नाहीत. तुमचे रखडलेले पैसेही लवकरच परत मिळतील. याशिवाय जर तुम्ही दिवाळीच्या रात्री लाल चंदन आणि कुंकू लावलेले पांढरे कापड पसरवले तर त्यामुळे तुमची समृद्धी नेहमीच वाढते आणि अचानक धनहानी होण्याची शक्यता नसते. दिवाळीच्या दिवशी हे पण करून बघा. ज्योतिषशास्त्रानुसार दिवाळीच्या रात्री घराच्या मुख्य दरवाजावर गाईच्या तुपाचा दिवा लावा. मानले जाते की जर तो दिवा सकाळपर्यंत जळत राहिला तर समजून जा की पुढील दिवाळीपर्यंत तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील, तसेच मान सन्मानही वाढेल. याशिवाय तुम्हाला काही आर्थिक समस्या असल्यास दिवाळीच्या रात्री लाल रुमालात नारळ बांधून ते पाकिट किंवा तिजोरीत ठेवा. यातून पैसे मिळू शकतात. याशिवाय लक्ष्मी देवीच्या मंदिरात जाऊन दिवाळीत दिवसभरात कधीही कमळाचा हार अर्पण करा. मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्ती होते.